बरं.
हे शेवग्याचं सार आहे.
माझ्या लग्नाच्या रिसेप्शनला हीच तवाभाजी होती.
कटलेट ट्राय करते.
मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ 21 जानेवारीला शूट केला गेलेला आहे. या दिवशी माझ्या वडिलांचा वाढदिवस. यानिमित्ताने आम्ही सर्वच आमच्या आईवडिलांच्या आवडत्या थाळीच्या ठिकाणी गेलो होतो. मित्रांनो, हे थाळीचं जे ठिकाण आहे ना, ते एक कॉम्बिनेशन आहे. कॉम्बिनेशन म्हणजे कसं, जुन्या सात्विक थाळी आणि नवीन ज्या मॉडर्न थाळ्या आहेत त्या दोघांचं हे कॉम्बिनेशन आहे. या दोघांना जर तुम्ही एकत्र केलं आणि त्याचे जे खाण्याची क्वालिटी आणि खाण्याचे पदार्थ जर तुम्ही पाहिलेत तर ते सगळे तुम्हाला इथे या थाळीमध्ये मिळतील. आई गेल्यापासून बरेच वर्ष आम्ही या थाळीला कधी गेलो नाही. आज वडिलांचा वाढदिवस म्हणून म्हटलं की जाऊयाच एकदा तरी. आई असती तर तिलाही खूप आवडलं असतं. असो, चला तर मग या आमच्या कुटुंबाच्या आवडत्या थाळीला आपण भेट देऊया आणि बघूया की इथलं जेवण कसं आहे ते. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, आज थाळीसाठी आपण आलो आहोत लॉ कॉलेज रोड स्थित कृष्णा डायनिंग हॉलला. डावीकडून हा सेनापती बापट रोडवरनं लॉ कॉलेज रोडवरनं रस्ता जाऊन उजवीकडे तुम्ही नळस्टॉपला जाता. तेच लॉ कॉलेज रोडवर वाडेश्वर स्थित आहे आणि वाडेश्वरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे तुमचं Krishna Dining hall. आणि हा आहे इथला ॲम्बियन्स. आम्ही जरा लवकरच आलो होतो म्हणून टेबल्स थोडे रिकामे दिसत आहेत तुम्हाला. हा आहे इथला डेझर्टचा मेनू आणि हे तुम्हाला प्रत्येक टेबलवर मिळेल. दाण्याची चटणी, मीठ, लोणचं आणि मला वाटतं हे हिरव्या मिरचीचं लोणचं आहे. हे छोले.
हां, मेथी बटाटा टोमॅटोचा रस्सा आहे.
ओके, बरं
हे शेवग्याचं सार आहे.
बरं, ओके
ही आमटी आहे. तवा भाजी आहे. सँडविच ढोकळा आहे.
ओके ओके
कटलेट आहे. कैरीचं लोणचं आहे. कोबी पायनॅपल सॅलड आहे.
ओके ओके, चालेल.
काकडीचा रायता आहे. पोळी आणि पुरी आणि पेशवाई पुलाव आहे आणि वरण भात.
ओके, चालेल. ही थाळी बघून ज्याला भूक लागली नाही आहे तो पण व्यवस्थित जेवेल, इतकी सुंदर ही थाळी आहे मित्रांनो. एक एक पदार्थ दिसायलाही अतिशय अप्रतिम आहेत. मला इथली थाळी आवडण्याचं कारण मित्रांनो म्हणजे इथे नमकीन मिळतं. आज इथे कटलेट आणि सँडविच ढोकळा आहे आणि भाज्या बऱ्यापैकी मला वाटतं पंजाबी स्टाईलमध्ये आहेत. इथे तुम्हाला पुऱ्या आणि पोळ्या हे दोन्हीही ऑप्शन्स मिळतात. हे दोन्हीही गरमागरम तुमच्या ताटात सर्व केलं जातं.
कटलेट ट्राय करते. छान आहे, खूप स्पायसी नाही आहे, नॉर्मल स्पायसी आहे, चव चांगली आहे. ढोकळा छान आहे, चटणी हिरवी चटणी, थोडंसं अगदी किंचित स्पायसी आहे, पण चव छान आहे. लसूण आणि आलं असं त्याची त्यात चटणीमध्ये चव लागते.
तुला काय आवडलं रे? पापड?
मी काय सांगू, तवा भाजी मस्त आहे. तवा भाजी मिक्स आहे सगळं, वांग, गाजर, बीन्स आहे, छान आहे. फ्लावर आहे त्यात.
आता बर्थडे बॉय.
शेवग्याचा सार आहे, छान आहे, व्हाईट कलर छान आहे.
मित्रांनो, इथली आउटस्टँडिंग डिश म्हणजे थाळीत होतं शेवग्याचं सार. हे मी पहिल्यांदाच ऐकलं आणि पहिल्यांदाच पाहिलं आणि खातही अर्थात पहिल्यांदाच होतो. फार काही आवडलं नाही, वाईट असं नव्हतं. शेवग्याचं सार हा प्रकार काय आहे याच्यासाठी मी एक्सायटेड आहे. हे मी कधीच खाल्लेलं नाही आहे. त्यात दिसते आपल्याला ही शेवग्याची शेंग. मला तर सुरुवातीला ही कढी वाटली, पण मी म्हटलं कढीमध्ये शेंग कशी काय? जर कढीला फोडणी नाही दिली तर हे तसं वाटतंय, असं काहीतरी आहे. पण तरी पण मला वाटतं याला जिऱ्याची फोडणी आहे, चव तर येते तशी. चव छान आहे, पण थोडीशी हलकीशी गोडसर आंबट अशी आहे. माझ्या मते तुम्ही जर डोळे बंद केले ना आणि शेवग्याची टेस्ट नाही आली तर तुम्हाला वाटेल कढीच. Krishna Dining hall ची Thali मला का आवडते तर हे नमकीन आयटम्स, कटलेट आणि हा ढोकळा, हे आयटम्स चेंज होत राहतात. कधी समोसा असतो, कधी कचोरी असते. पण आज बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझं आवडतं व्हेज कटलेट आहे, ते खाऊन सांगतो तुम्हाला. गरमागरम कटलेट मित्रांनो अतिशय सुंदर होते चवीला. कटलेट बरोबर त्यांनी सॉस दिला आहे. कटलेट छान आहे, रव्याचं कोटिंग आहे, मटार बटाटा आणि हलकंसं स्पाइस, थोडी मिरची पण दिसते याच्यात. एकूण चव खूप छान आहे, मस्त आहे. पुरी ट्राय करूया. पुरी आणि मिक्स तवा भाजी.
छान आहे. Krishna Dining Hallचं मुनोत हॉलला केटरिंग आहे आणि माझ्या लग्नाच्या रिसेप्शनला हीच तवा भाजी होती, त्याची आठवण आली. अप्रतिम चव. छोले आणि पुरी. छान आहे, जास्त मसालेदार नाही आहे. छोटे काबुली चणे आहेत, चणे पण छान शिजलेले आहेत, योग्य प्रमाणात मसाले आहेत. मग अतिशय जळजळ होणारे सगळे ते मसाले नाही आहेत. चमचमीत आहे. आमटी ट्राय करूया. आमटी आणि पोळी. घट्ट झाली आमटी, चांगली आहे. घरी म्हणते तशी. टेक्स्चर जरा घट्ट आहे, पातळ नाही आहे. आता ही भाजी दाखव. ही कसली म्हणाले ते? बटाटा
मेथी,
बटाटा मेथी. त्याच्यात बटाटा दिसतोय, मेथी आहे आणि टोमॅटो.
मेथी, टोमॅटो.
मी पहिल्यांदाच कॉम्बिनेशन खातोय, मेथी बटाटा टोमॅटो. रस्सा भाजी आहे. थोडं गरम मसाल्याचं प्रिपरेशन आहे. चव चांगली आहे. पहिल्यांदा खातोय म्हणून काही एक्सपेक्टेशन नव्हते, पण खाल्ल्यानंतर परत खावीशी वाटते. जनरली थाळीमध्ये काय होतं, एक कुठली तरी अशी भाजी निघते जी तुमची आवडती नसते, पण याच्यात सगळ्या गोष्टी आवडतील. कोशिंबीर आणि पायनॅपल रायता मी अजून ट्राय नाही केलं. पायनॅपल रायता पण ट्राय करूया. कोशिंबीर थोडी वेगळी दिसते. आपण जनरली जर काकडीची कोशिंबीर पाहिली तर त्यात दाण्याचा कूट असतो, याच्यात काहीतरी वेगळं दिसतं आहे. छान गोडसर आहे, पण कळत नाही आहे टेक्स्चर त्यात काय आहे, काय असावं त्यात.
कसुरी मेथी असेल असं मला वाटतं, जे टाकलेलं असं वाटतं, किंवा मिरेपूड. हिरवट वाटते म्हणून कसुरी मेथी.
छान आहे पण टेस्ट. अजून एक स्पेशालिटी म्हणजे बारीक कैरीचे तुकडे आणि त्याला फोडणी दिलेली आहे. छान आहे. मला वाटतं हे इन्स्टंट लोणचं आहे. छान आहे. कटलेट आणि ढोकळा, कटलेट पण दे. आता मित्रांनो हे पायनॅपल सॅलड ट्राय करून बघूया. याच्यात कोबी, पायनॅपल आणि टमॅटो दिसतोय आणि काकडी. चवीला तर नॉर्मलच सॅलडसारखंच लागतं आहे, फक्त अधूनमधून दाताखाली जे पायनॅपलचे तुकडे येत आहेत ना, तो एक छानसा एक गोडसरपणा देतो आहे या सॅलडला. मित्रांनो, भातामध्ये इथे दोन प्रकार मिळतात. एक म्हणजे प्लेन राईस आणि हा पेशवाई पुलाव. स्वातीने आधी घेतला म्हणून ती सांगेल तुम्हाला की हा कसा लागतोय ते.
मस्तच आहे आणि खरंच असं त्याला पेशवाई टच आहे खरंच, असं एक रिच हे ते लगेच त्याला केशरचा स्वाद लागतो त्याला. पनीर आहे, परत आपले बेदाणे आहेत, मटार आहे, काजू आहे. छान आहे आणि टेस्टही मस्तच आहे.
दिसायला तर मित्रांनो हा पेशवाई पुलाव छान दिसतोय. अर्थात जास्त तिखट नाही किंवा मसालेदार नाही, पण आता खाऊनच कळेल की काय आहे याची चव. याच्यात खडे मसाले, पनीर, मटार असे काही पदार्थ आपल्याला सापडले. वास याला मला वाटतं तुपाचा येतोय. सगळ्यात आधी हा नुसता पुलाव मी खायला पाहिजे होता, पण ताटामध्ये छोलेची भाजी होती. छोलेची भाजी आणि पुलाव उत्तम कॉम्बिनेशन. राहुलं नाही गेलं, लगेच त्यात छोले ॲड करून एक घास घेतला. मित्रांनो, जनरली मी आमटी भात किंवा वरण भात किंवा भाजी भात हेच प्रिफर करतो. पुलाव किंवा या अशा बाकीच्या भानगडीत मी पडत नाही, पण इथे हा पुलाव घेऊन मी चूक नक्कीच नाही केली. छोलेच्या भाजीबरोबर तर चव अतिशय उत्कृष्ट लागत होती. मी नुसता खाऊन पाहिला तर मला दालचिनी का कशाची तरी चव जरा जास्त लागत होती. केशर बिशर तर मुळीच नाही लागलं. हे झालं मित्रांनो आमचं टोटल बिल, जे 4 थाळ्यांचं होतं.
ओके मित्रांनो, Krishna dining hall experience अतिशय सुंदर. थाळीमध्ये मित्रांनो पदार्थ खूप महत्त्वाचे असतात. काही पदार्थ असे असतात की जे तुम्हाला आवडत नाहीत आणि काही पदार्थ असे असतात ज्याची चव चांगली नसते. पण इथे असं काहीच नव्हतं. सगळे पदार्थ अतिशय चमचमीत आणि आवडते होते आणि सगळ्याची चवही खूप चांगली होती. थोडासा आगळावेगळा प्रकार म्हणजे ते शेवग्याच्या शेंगाचं सार, याची चव चांगली होती पण मला फारसं विशेष आवडलं नाही. एकूणच मित्रांनो, या व्हिडिओचं शूटिंग करता करता माझी प्लेट जवळपास थंडगार झाली होती. तरीही जे सर्वात जास्त पदार्थ मी एन्जॉय केले ते म्हणजे कटलेट, ढोकळा, छोलेची भाजी आणि सरप्रायझिंगली ती आलू मेथीची रस्सा भाजी. आम्ही सगळेच मिळून गेलो होतो इथे, म्हणून पोरंही होती आणि शूटिंग करताना पोरांनी जाम धुडगूस घातला. मला धड नीट शूटिंग करता येत नव्हतं आणि माझं शूटिंग करताना मन थाऱ्यावर नव्हतं. एकूणच या सगळ्या गोंधळामध्ये मला जशी एन्जॉय करायची होती तशी ही माझी आवडती कृष्णा डायनिंग हॉलची थाळी मला पाहिजे तशी एन्जॉय नाही करता आली. मला यांचा खास करून वरण भात ट्राय करायचा होता, तोही सगळ्या गोंधळात राहून गेला. पुलावही खूप छान होता, मी तोही अजून घेतला असता, पण एकूणच पोरांचा जो गोंधळ होता त्याच्यामुळे मी पुलावही परत काही घेतला नाही. पण एकूणच कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ही थाळी खूपच आवडली. तुम्हीही समजा ही थाळी जर एक्सपिरियन्स केली नसेल तर एकदा तरी कृष्णा डायनिंग हॉलला नक्की चक्कर मारा. इथल्या दोन गोष्टी मला खूप आवडल्या. एक म्हणजे इथले पदार्थ जे आहेत ती पदार्थांची चॉईस जी आहे ती खूप सुंदर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पदार्थाची चव अतिशय उत्कृष्ट आहे. तर एकांत रायडरची तर हायली रेकमेंडेड आहे ही कृष्णा डायनिंग हॉलची थाळी, जी लॉ कॉलेज रोडवर स्थित आहे मित्रांनो. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय आवडलं नाही आवडलं ते, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय होतं, बऱ्याचदा तुम्ही व्हिडिओ पाहून निघून जाता, तेवढंच सबस्क्राईब करायचं तुमचं राहून जातं. तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. त्यांनी काय होतं की आम्हाला अजूनही नवीन नवीन ठिकाणं तुमच्यासमोर आणण्याची एक प्रेरणा मिळते. चला मित्रांनो, भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात मी एक नवीन खाऊचं ठिकाण तुमच्यासाठी शोधून आणीन. तोपर्यंत बघत राहा एकांत रायडर. नमस्कार.